गोविंद बापूंच्या बद्दल बोलले गेलं की बरेच दिवस त्यांनी चप्पल घातली नाही, अमकं नाही घातलं, तमकं घातली नाही, आणि हे किती दिवस सांगणार, हे किती दिवस सांगणार? वास्तविक ह्या देशामध्ये, राज्यामध्ये अनेक मोठमोठे संत, महात्मे, सत्पुरुष, योद्धे यांनी सगळ्यांनी तुम्हाला सांगतो इतिहास घडवले आहेत. आज ते पुस्तकात आहेत, आज त्याची उदाहरणं देतोय. शिवाजी महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, मग आपण त्यांचा उल्लेख करतोच आहे ना, त्यांच्या आदर्शावर पाऊल ठेवून चालतोच आहे ना. पण ह्याचा अर्थ असा नाही की त्यांचं कर्तृत्व पुसले गेले. पण काल त्यात बोलताना त्यांनी सांगितलं की कुठपर्यंत त्या गोष्टीचा उल्लेख करायचा, त्यांनी त्याग केला. भले त्या काळात त्यांना आर्थिक किंवा कुठल्या गोष्टीची हे जरी नाही दिली तर शेतकऱ्यांच्या भावना, हा कारखाना व्हावा, माझ्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी एक उत्पन्नाचं साधन व्हावं, त्याची आर्थिक उन्नती व्हावी, या विचाराने गोविंद बापूंनी तुम्हाला सांगतो चप्पल 24 वर्ष घातली नाही. आज ते हयात नाही, ते गेलेले. त्यांच्या पाठीमागं असं बोलू नये, ह्याच्यावर म्हणजे त्यांची विचाराची कुवत कळते. आणि जे बोलतायत त्यांची समाजामध्ये, त्यांच्या गावामध्ये सगळ्यांना त्यांची लायकी माहिती, त्यांची वागणूक माहिती आहे. तुमच्या जरी घराबद्दल बोललं, तुमच्या वडिलाबद्दल जरी बोललं तर तुम्हाला का वाईट वाटेल, किती वाईट वाटेल. त्याच्यामुळं जी माणसं गेली तर ज्यांनी केलंय त्यांच्याबद्दल बोलू नका, तुमचे विचार मांडा. आणि प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या ह्याने त्यांचं ते सांगणार आहे की ह्यांनी योगदान दिले, त्यांनी योगदान दिले, तर दिले ते स्वीकारा, पण तुम्ही भविष्यात काय करणार आहे त्या योगदानामध्ये, आम्ही काय इम्प्रूव्ह करणार आहे, आम्ही काय वाढवणार आहे, ही गोष्टी बोला. कारण मेळावे बोलल्यानंतर तुम्हाला सांगतो शेतकऱ्याच्या कामगारांच्या हितापेक्षा किंवा त्या गोष्टीपेक्षा शेतकऱ्याचा विचार न होता तुम्हाला सांगतो तिसरीकडे विषय. म्हणून ह्याच्यामधनं पुन्हा राजकारणामध्ये बऱ्याचशा तुम्हाला सांगतो दरी उत्पन्न होती, कार्यकर्त्यात होती, नेत्यात होती. आदिनाथ सहकारी साखर कारखाना वाचवायचा. मग हा वाचवत असताना मी तर पूर्वी मला वाटतं बऱ्याच वेळा सांगितलं, आम्हाला या जुनी म्हण आहे की बाळाचे पाय पाण्यात दिसतात. मी सांगितलं होतं की पवार कुटुंबियाशिवाय हा कारखाना कुणी चालू शकणार नाही, ब्रह्मदेव आला. त्याच्यानंतर तुम्ही चालवायचा प्रयत्न केला, मुख्यमंत्री आणले, तानाजी सावंतांनी मला वाटतं 10-15 कोटी रुपये दिले. आज काय जैशी ती परिस्थिती, त्या कारखान्याची उन्नती काही झाली नाही. आणि गमतीशीर गोष्ट अशी की ज्या पद्धतीने जर असं होत असेल तर मी तर त्यावेळेस सांगितलं होतं, मग काय हा मी सांगितलेलं बाकी खोटं ठरलं का? नाही ठरलं. मी हे सांगितलं होतं मला वाटतं चिकलठाणच्या सभेमध्ये की बाबा कारखाना ज्यांनी चालवायचा विडा उचललाय किंवा कारखाना चालवतो म्हणताय, त्या लोकांनी प्रथम आपला ऊस त्या कारखान्याला घालावा. त्यांनी तो घातला नाही. ही वस्तुस्थिती. मग मला असं वाटतं की मी जे सांगतोय ते मी कधी कुणाची प्रथा नाही केली नाही, कधी तुम्हाला सांगतो कुणाबद्दल विरोध केला नाही. मी जे आहे ते सत्य सांगतो. पण सत्य सांगल्यामुळं जर मी विरोधकच आहे, काय हा आमचा शत्रूच आहे, अशी जर कुणाची भावना असेल तर ती चुकीची आणि ती खुडणं म्हणजे अशक्य आहे. पण वस्तुस्थिती जिथं मांडतो त्या वस्तुस्थितीला त्यांनी धरून ह्या गोष्टी कराव्यात. मोहिते पाटलांना च्या माध्यमातून तुम्ही खासदार आहेत, धैर्यशील भैया, रणजित दादा खासदार आहेत, विजय दादा मला वाटतं 25-30 वर्ष मंत्रिमंडळात होते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते. आज त्यांची तेवढी आणि सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वजन आहे. त्यांच्या माध्यमातून पवार साहेब आणि ह्या दोघांनी अजित दादा वगैरे ह्यांना सांगून तालुक्यामध्ये चांगल्या युवक ह्याच्या आधी कधीही उमेदवार नसलेले आणि तुम्हाला सांगतो कोऱ्या पाठीची बॉडी काढावी, वर जाऊन त्याच्याशी चर्चा करावी आणि त्यांना सांगावं की आम्ही आता थांबतोय, तुम्ही मदत करा आणि शेतकऱ्यांचा प्रपंच चांगला चालवण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करा. आजची परिस्थिती जर बघितली तर आपल्या तालुक्यामध्ये प्रचंड ऊस आहे. आज हे चारही कारखाने बंद असल्यामुळे लोक केळीकडे वळाले ऊस सोडून. महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो की अजिना सहकारी कारखाना चालवणं हे मोठं आव्हान आहे, कारण तुमच्या उशा पायथ्याला असलेले जे कारखाने, मग ॲग्रो असेल, अंबालिका असेल, तुम्हाला सांगतो तुमचं माळेगाव बबनदादाचा विठ्ठल असेल, तुमचा अकलूजचा माळे हे झाला माळीनगर सहकार श्रीपूर असेल किंवा यशवंत सहकारी संघ, ही कारखाने आता 10 ते 20,000 25,000 पर डे क्रिशिंग करणारे कारखाने आणि हा आपला कारखाना पूर्वीचा 2,500 टनी कारखाना आहे. आज तेवढी कॅपॅसिटी आपल्या कारखान्याची राहिलेली नाहीये.
नाही
आणि ती ज्यावेळेस आज मला वाटतं मशिनरी आउटडेटेड झालेली आहेत, सगळ्या गोष्टी तिथल्या संपुष्टात आलेल्या आहेत. मला वाटतं आजपर्यंत प्रशासक होता, MD असेल, प्रशासक मंडळ असेल, तिथं मळी जवळजवळ मला वाटतं 11,000 टन का काय शिल्लक होती. 1100 का 1100 टन, 1100 टन शिल्लक मळी असताना ती मळी काटा खराब असल्यामुळं 800 टन भरली.
811.
811 टनच भरली आणि जे 3 टन होती ती प्रशासक मंडळांनी आपली व्यवस्थित हे करून मार्गी लावली.
मार्गी लावली.
आणि आज ती मळी तुम्हाला मला वाटतं सगळ्यात चांगल्या ग्रेडची होती, कारण मागणं जे झालेलं क्रिशिंग होतं ते गाळप न झाल्यामुळं बराचशी साखर मला वाटतं त्या मळीत होती. आणि मला वाटतं ते ए ग्रेड, डी ग्रेड अशा ह्याची होती. तिचा भाव आज 12 ते 15 हजार रुपये होता, पण ह्यांनी उच्चांकी भावाने 8 हजारांनी विकली. म्हणजे जाता जाता सुद्धा तुम्हाला सांगतो, तिथं असं कोणी हे राहिलं नाही. काय सगळ्यांनी एक दुसऱ्याचा आदर्श घेत हा कारखाना संपवण्याचाही प्रयत्न केलेला आहे. मी सुद्धा कारखाना तो जवळजवळ 18 महिने चालवला, सगळ्यापेक्षा जास्त भाव दिला, कर्मचाऱ्याच्या 2 पगारी दिल्या. त्या काळामध्ये महिन्याला 2 पगारी केल्या. आणि मला वाटतं एक असाच आमचे माजी MD Balasaheb इथं बसलेले आहेत पाटील, ते त्यावेळेस माझ्या काळात MD होते. मी माझ्या पस्तमधनं जवळजवळ 13 ते 16 लाख रुपये कोटी 13 ते 16 कोटी रुपये कारखाना अडचणीत असताना त्यावेळेस दिले. कारखाना चालला. अजितदादांनी त्यावेळेस मदत केली. मी अजितदादाकडे जात होतो, गोविंद बापू आमच्या बरोबर असायचे. गोविंद बापूबद्दल अजितदादांच्या मनात आदर होता. मला वाटतं माझ्याबरोबर त्यावेळेस व्हाईस चेअरमन सुभाष गोळवे सुद्धा असायचे. आणि दादाने मला वाटतं शिखर बँकेतनं आम्हाला बरीचशी मदत केली. आम्ही त्याच्यावरती तो कारखाना चांगला चालवला आणि जिल्ह्यात सगळ्यापेक्षा 1 रुपया जास्त दिला. जिल्ह्यात म्हणण्यापेक्षा जिल्ह्यात बबनदादांनी 1200 रुपये भाव दिला, मी 1201 रुपये दिला. नाहीतर सगळ्या कारखान्यांनी 1100 1150 भाव दिला. त्यावेळेस मकाईने सुद्धा 1100 रुपये भाव दिला. आणि मी हे करून दाखवलं तिथं. माझ्या काळामध्ये मी कारखाना फक्त अवघ्या 17 लाख रुपयामध्ये चालू केला बाळासाहेब बापू. आणि मला वाटतं ह्याच्या आधीच्या बॉडीने कोटी 1.5 कोटी रुपयाच्या आत कारखाना कधी चालू झाला नाही. मला वाटतं एक कारखान्यामध्ये असंच बॉयलरची का कुठल्या तरी ह्याचा एक पार्ट होता की जो पार्ट बिक्सन आणि मला वाटतं हायटेक ह्या कंपनीकडनं तो आपण परचेस हे केला आणि त्यांच्यामध्ये स्पर्धा लावली. त्यांनी जुन्या का पद्धतीप्रमाणे बॉडीचे किती ठेवायचे, चेअरमनचे किती ठेवायचे, परचेस ऑफिसरचे किती ठेवायचे आणि एमडीचे किती ठेवायचे, असं क्लिअर मला विचारलं. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं, ह्यांचे कुणाचेही न ठेवता ह्यांचं जर मार्जिन ठेवायचं म्हणलं तर हा पार्ट 70 ते 50 लाखापर्यंत आम्ही तुम्हाला देऊ आणि कुणाचं जरी ठेवायचं नसलं तर हा 25 लाखाला देऊ. हे जग जाहीर आणि त्यांच्यामध्ये मी स्पर्धा लावतो आणि त्या स्पर्धेमध्ये ह्याचं रेकॉर्ड आहे, ह्याचं ऑडिट आहे, मी तोंडी बोलत नाही, कारखान्यावर जाऊन बघा. हा पार्ट त्यामध्ये स्पर्धा लावून मला वाटतं बाळासाहेब आपण फक्त 1 रुपयाला घेतला दोन्ही ह्याच्यामध्ये हे करून. आजही जाऊन बघा, माझ्या काळचा ऑडिट रिपोर्ट काढा, सगळ्या गोष्टी काढा. मी फालतू वल्गना कधी करत नाही. मुळामध्ये ह्या कारखान्यामध्ये जेवढ्याही लोकांनी कामं केली त्यांनी हा कारखाना फक्त उपजीविकेचं आणि पैसे कमवायचं साधन आहे ह्या दृष्टीनेच तुम्हाला सांगतो हा कारखाना चालवला. त्यांनी कधीही तुम्हाला सांगतो शेतकऱ्याचं, कामगारांचं, उद्योजकाचं कुणाचंही हित बघितलेलं नाही. म्हणून आज मकाई आणि आजीनाची अवस्था ह्या पद्धतीने झाली. म्हणून मला आता लोकांना सांगायचं नाहीये की बाबा ह्यांचं तुम्ही बघितले, माझं बघा, मला मत द्या, कारण आज ती परिस्थिती राहिलेली नाहीये. म्हणून सगळ्यांनी एकत्र या, वरच्या नेत्यांकडे जावा, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पवार साहेब, मोहिते पाटील ह्यांच्या माध्यमातून हा ही कारखाना आपण उभारला पाहिजे. खरा मूर्त मेळ ह्या कारखान्याची कैलासवासी महर्षी शंकरराव मोहिते पाटलांनी लावलेली ह्या तालुक्यामध्ये त्या काळामध्ये, आणि शेअरचं गोळा होत नव्हतं. बापूंनी 24 वर्ष मागाशी सांगितलं की वाहन घातली नाही. त्यावेळेस बापू कुठल्या सत्तेवर नव्हते, एक सामान्य शेतकरीच होते, पण एक शेतकऱ्यांबद्दल त्यांना आपुलकी होती, प्रेम होतं. बापूंच्या डोक्यामध्ये हा उद्देश होता की माझ्या शेतकऱ्यांना कुठंतरी ह्याच्यातनं त्यांचा आर्थिक बळ मिळावं, त्याचा प्रपंच बळकट व्हावा, धरणाखाली एवढं मोठं बाहेरचे ऊस नेत आहेत, ह्या दृष्टीने गोविंद बापूंनी पायामध्ये वाहन घातली नाही. त्यांच्यावरही काल टीका टिप्पणी करण्यात आली. म्हणून मागाशी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. पण अशा विचाराची माणसं जर ह्याच्यात असतील तर राजकारण ह्या तालुक्यात व्यवस्थितशीर होणार नाही. जनतेला आता ह्या इथून पुढं प्रत्येक गोष्टीमध्ये सावध राहिलं पाहिजे आणि ज्या तालुक्यामध्ये जे कारखाने ज्या पद्धतीने चालत आहेत त्या पद्धतीने जर हे चालवायचे असतील तर सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या नेते मंडळींच्या स्वाधीन हा कारखाना आणि त्यांच्या विचाराने बॉडी तिथं तयार करावी आणि त्या पद्धतीने तो व्हावा. मला वाटतं ज्यावेळेस मी 1990-92ला आमदार होतो आणि बँकेचा 92ला डायरेक्टर झालो, हा कारखाना उभा राहायला मला वाटतं 21 का 19 वर्ष लागली. किती वर्ष लागली? 25 वर्ष लागली. का लागली? तर लोक एवढी शेअर्स घेत नव्हते. मला वाटतं 5-7 इलेक्शन झाले आजीनाचे, शेअर्स घेत नव्हता, आर्थिक अडचण होती. बँकेत ज्यावेळेस मी डायरेक्टर झालो त्यावेळेस सोसायटीच्या मार्फत आम्ही शेतकऱ्याकडून मला वाटतं 6000 शेतकऱ्याकडनं शेअर्स घेतले. 250 रुपये शेतकऱ्यांनी भरायचे आणि राहिलेले पैसे बँकेने भरायचे. 2500 रुपये त्यावेळेस शेअर्स होता, 2200 रुपये बँकेचे होते आणि मला वाटतं 350 रुपये शेतकऱ्याचे होते. आज बी त्या शेतकऱ्यांची थकबाकी, त्या शेअर्सचे पैसे घेतलेली थकबाकी आज देखील आहे. आणि त्यावेळेस पूर्ण भाग भांडवल तयार झालं आणि हा कारखाना सुरू झाला. हे मी ज्यावेळेस जाहीरपणाने बोलतो, जबाबदारीने बोलतो, हे जर सगळं रेकॉर्ड ती कुणी मागून घ्यावं आणि त्याचा तुम्हाला सांगतो जाहीरपणे जनतेच्या पुढे ह्या गोष्टी मांडाव्यात आणि हे कराव्यात. कारखान्याची अवस्था अवघड आहे. कुणीही कारखाना हा चालवू शकणं हे मला वाटत नाही. म्हणून मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की पवार कुटुंबियाच्या ताब्यात हा कारखाना द्या. त्याच्यावरती बऱ्याच नाट्य घडली, त्याच्या घडामोडी झाल्या आणि आज पुन्हा ह्याचं इलेक्शन लागलेलं आहे. तर मला सगळ्यांना विनंती करायची, कुठल्याही गटाची असू द्या, की बाबा कारखान्याची अवस्था बघून सगळ्यांनी एकत्र यावं, राजकारण विरहित. त्यांनी शेतकऱ्याबद्दल जर सहानुभूती असेल, कर्मचाऱ्यांबद्दल जर सहानुभूती असेल, त्या ठिकाणी काम करणारे जेवढे किंवा कारखान्याच्या परिसरामध्ये उद्योगधंदा करून जे जगणारे, मग ऊस रसवाला असेल, हॉटेलवाला असेल, तुम्हाला सांगतो सगळे म्हणजे केश करताना असेल किंवा तुम्हाला सांगतो भाजी विक्रेता असेल, कुठे असेल, एवढ्या लोकांची तुम्हाला सांगतो तिथं उपजीविका आहे. तर त्या सगळ्याच्या सहानुभूती ठेवून राजकारण विरहित मी सांगितलं तसं मोहिते पाटील असतील, पवार साहेब असतील, अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आपण सगळ्यांनी जाऊन त्यांना विनंती करू की साहेब आम्ही आमचं राजकारण बाजूला ठेवले आणि जनतेच्या हितासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. त्यांच्याकडून भरपूर निधी घ्यावा, ह्या कारखान्याचं एक्सपान्शन करावं. पवार साहेबांनी किंवा अजितदादांनी जबाबदारी घेतली की हा कारखाना आम्ही चालवू, तर त्यांच्याकडे मी म्हणतो 15, 20, 25 वर्ष द्यावं.
तुम्हाला शेतकऱ्याच्या प्रपंचाची काळजी नाही, तुम्हाला तुमच्या राजकारणाची काळजी. काय 25 वर्ष जरी तुम्हाला सांगतो त्यांना कारखाना चालवायला दिला आणि त्यांनी योग्य पद्धतीने भाव दिला, शेतकऱ्याला न्याय दिला, त्याच्या ऊसाला तुम्हाला सांगतो जर त्यांच्या ह्याची कदर केली कष्टाची, तर आमचं राजकारण थोडं बाजूला ठेवू ना त्याच्यासाठी आणि शेतकऱ्याच्या हितासाठी आपण हे काम करू. आपल्याला बाकीचं क्षेत्र भरपूर आहे राजकारण करण्यासाठी, त्या ठिकाणी आपण तुम्हाला सांगतो करू. पण ही वस्तुस्थिती आहे की ह्या पद्धतीचा विचार घेऊन जर आपण चाललो तरच तुम्हाला सांगतो कारखाना वाचल. ह्याच्यासाठी मी माझी भूमिका स्पष्ट करण्यासाठी मेळावा घेतला नाही, कारण त्या ठिकाणी बरीचशी अशी लोक येतात की शेतकऱ्याचा, तालुक्याच्या राजकारणाचा, तालुक्याच्या उन्नतीचा प्रश्न मांडायच्या ऐवजी वायफळ गोष्टी बोलून कुणाच्या तरी भावना दुखवायच्या, त्यातनं तुम्हाला सांगतो राजकारण चिघळल किंवा तुम्हाला सांगतो ज्या गोष्टी सुरळीत व्हायच्यात त्या विस्कटल्या जातील असं वक्तव्य केलं जातं. म्हणून मागाशी सांगितलं की बापूंवरती मी एक माणूस बोलला, जो बोलता त्यांनी बघावं की आपली लायकी काय आहे, बापू काय होते. आज त्यांनी सांगितले की काल संजय मामाला सुद्धा सांगितले की मामा तुमच्याशिवाय कुणी हे चालू शकणार नाही, कारण त्यांना ज्या सक्षमपणे मामाने म्हैसगावचा कारखाना चालवला तसा आजीनाथ चालवतील असं त्यांचा विश्वास असावा. त्यामुळे त्यांनी सांगितलं की बाबा मामाशिवाय, मामा तुमच्याशिवाय हा कारखाना कुणी चालवणारच नाही, कारण मामाने कारखाना चालवायची भानगडच ठेवली नाही. त्याच्यामुळं हा बी कारखाना भविष्यात इलेक्शनची चालवायची भानगडच राहायची नाही. हा विचार घेऊनच मला वाटतं एखाद्या वेळेस त्यांनी बोललेलं काय कोणाला माहित नाही, पण मामा तसं करणार नाही, कारण मामाची ही कर्मभूमी सध्याची काय जन्मभूमी जरी माढा असला तर कर्मभूमी ही आहे. तर त्यांनी आता मागच्या कर्माची गोष्ट जी जनतेने त्यांना फळ दिलं ती विसरून आजीनासाठी चांगलं कर्म करण्यासाठी मामालाही मी विनंती केली की तुम्ही या एकत्र, मला न्यायचं असेल तुमच्याबरोबर तर न्या, नका नेऊ, पण तुम्ही तिघं मिळून तरी जावा. मी तुम्हाला तिघालाही तुम्हाला सांगतो रेल्वे स्टेशनवरती कुठं सोडवायला यायचं तर मी तिथं सोडवायला येतो तुमच्याबरोबर, ती तुम्हाला येतो. तर अशा पद्धतीने माझा हा विचार आहे, तर त्या विचाराला सगळ्यांनी एकत्र यावं. आणि मला वाटतं मी इथं माझी भूमिका जी मांडली ते तालुक्यातल्या जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, बेरोजगारांसाठी.